अगं ताई, आज तू आता सीझर झालं तुझं, 15 दिवसांनी तू फॉलोअपला आली आहे आणि हे टाके बघ किती अस्वच्छ दिसत आहेत ते. त्याच्यावर काय लावलंय तू? आंघोळ नाही केली का?
आंघोळ केली मॅडम मी, पण आहे ना मी घरी गेलो मी त्या त्या टाक्यांना हातच नाही लावला, स्वच्छ धुतलेच नाही आणि घरच्यांनी खोबऱ्याचं तेल लाव म्हणून हे केलं, त्यामुळं ते.
पण आम्ही तुला घरी जाताना काय सांगितलं होतं की आता ही तुला ड्रेसिंग काढून टाकायची आहे आणि टाके नेहमीसारखे स्वच्छ धुवायचे आहेत. मी आईला दाखवलं होतं की नाही की आपण ही जागा शिवली आहे, त्याच्या पाणी जायला काही चान्स नाहीये, टाके स्वच्छ साबण लावून धुवायचे आहेत आणि त्याच्यावर लावायला आपण क्रीम पण दिलं होतं.
हम्म.
आता बघ, नशिबाने त्याच्यामध्ये इन्फेक्शन नाही झालं, पण इन्फेक्शन झालं असतं, पाणी झालं असतं, पू झाला असता, तर मग तुला काय वाटलं असतं की सीझरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे.
हम्म. सीझरमध्ये काहीतरी हो.
पण असं नाहीये ना, आपण टाक्याची त्वचेची स्वच्छता नाही ठेवली तर इन्फेक्शन होऊ शकतं.
हम्म. आता काय करू मॅडम पण मग आता?
आता ते रोज क्लीन करा, पूर्ण डोक्यावरून आंघोळ करा, टाक्याची जागा स्वच्छ धुवा साबण लावून आपला नेहमीचा, आणि आम्ही अँटीबायोटिकची पावडर देतो ती त्याच्यावर लावायची.
हम्म. हम्म. ठीक.